होता तोच इथं आत्मा आहे, तोच तो आहे नित्य झाला. आणि घरातले विचार काय होते? खायचं प्यायचं वगैरे हे विचार होते. ते विचार दोन आता शास्त्र ऐकण्याचे, तत्व ऐकण्याचे विचार आले. विचारामध्ये काय झाला? चेंजेस झाला. मग जे विचार बदलले त्याला म्हणायचं अनित्य, आणि जो तोच तो आत्मा आहे तो झाला नित्य. मग दोन्ही जाणलं तर त्याला काय म्हणतं? आगम भाषेने निरीक्षण केलं आणि त्यातनं आम्हाला ध्रुव शाश्वत आत्माच उपयोगी आहे, पर्याय परद्रव्य उपयोगी नाही. हे जर जाणलं तर आपल्याला काय होतं की आपल्या कारण परमात्म्याला जाणून आपण काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. म्हणून दोन्ही जाणणं, म्हणून अष्टसहस्री न्याय ग्रंथाच्या मुख्यतेने जो लिहिलेला ग्रंथ आहे त्यामध्ये त्यांनी निरीक्षण पद्धतीचं ते वर्णन केलं आणि ते सगळं वस्तूची व्यवस्था सिद्ध केली की ध्रुव आहे, पर्याय आहे, नित्य आहे, अनित्य आहे, एक आहे, अनेक आहे, हे सगळं सिद्ध केलं. त्यातनं आपल्याला अध्यात्म भाषा काय सांगते? अध्यात्म भाषा म्हणजे जे सगळे हे ग्रंथ आहेत समयसारादी ते सांगतात, त्यातनं आपल्याला ध्रुवच उपयोगी आहे आणि हे सगळे बाहेरचे पर्याय परद्रव्य उपयोगी नाही. आणि असं आपण स्वतःला जाणून काय करू शकतो? स्वतःच्या अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होऊ शकतो. स्वतःला जाणलं नाही तर आनंद मिळणार का? नाही. मग आता बघा, विचार करा, काल दुकानामध्ये खूप गिऱ्हाईक झाला, किती फायदा झाला? बोला आपण तर काही नाही झाला फायदा. हो बोली, किती फायदा झाला? लाख रुपये, पन्नास रुपये, काय तर बोला की उदाहरण हजार रुपये, किती फायदा झाला? तीन हजार रुपये झाला. मग तीन हजार रुपये आपल्याला मिळाले. मग ते तीन हजार रुपये आपण काय केले? एकतर घर खर्चामध्ये भोगामध्ये घालवतो किंवा घरात गरज नसेल तर बँकेत टाकतो. आणि समजा बँक बुडाली तर काय होतं? आकुलता करतो, मी एवढं मिळवलं आणि एवढं त्याच्यात ठेवलं, सगळं माझं गेलं म्हणून आकुलता करतो. म्हणून मला माझ्या अनंत गुणांचं वैभव आतलं जाणायचं आहे, इनर स्टेट. आणि आतलं वैभव जाणलं तर मला आता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. मग आत बाकीचे शब्द आहेत आ, त हलंत आणि मा, अडीच अक्षर आहे. आ पूर्ण आहे, मा पूर्ण आहे, त हलंत म्हणजे अर्धा. हे अडीच अक्षर आपल्याला काय सांगतायत? हे अडीच अक्षर आम्हाला इनर स्टेट सांगतायत. आ म्हणजे अंतरंगात, त म्हणजे तेवढंच, आणि मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी. मग अशी माझी ज्ञानलक्ष्मी माझ्यामध्ये आहे आणि अशा माझ्या ज्ञानलक्ष्मीला मी जाणलो तर मला काय आहे? शांती आहे. आणि ज्ञानलक्ष्मी सोडून मी जडलक्ष्मीला जाणलो तर जडेश्वर झालं. जडलक्ष्मी म्हणजे पैसा, घर, दार, हे सगळं काय सोनं नाणं, त्याला माझं स्वरूप समजलं तर जडेश्वर झालं. त्याच्यानंतर विकारी भावांना आपलं समजलं तर विभावेश्वर झालं. आणि ज्ञानाचं ऐश्वर जाणून हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली तर ज्ञानेश्वर झालं. मग असं आपल्या ज्ञानाचं ऐश्वर जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि हे ऐश्वर सोडून जडामध्ये अडकलं तर आपल्याला काय आहे, सगळं दुःख आहे. बघा, गुरु शिष्य एका गावात गेले. गावात गेल्यावर तिथं त्या गावात त्यांनी खूप त्यांची सेवा केली, खायला फळं, खायला सगळं आहार किंवा परत ते मोहरा पण चढवून जायचे. आणि शिष्य म्हणतो बरं आहे गाव म्हटलं, आपण इथं राहावं. पण गुरु म्हणले नाही, आता आपल्याला विहार करायचा. विहार करायचा म्हणल्यावर गुरूंचं लक्ष चुकवून त्यांनी चार मोहरा आपल्याजवळ ठेवून घेतल्या. आणि चार मोहरा ठेवून घेतल्या पुढं नेमकं निघाले आणि निघाले तर वाटेत काय लागली, नदी. मग नदी लागली तर आता काय केलं, त्या नदीतनं पार व्हायचं म्हटल्यानंतर की तो नावाडी म्हणतो की पैसे द्यावे लागतील, मी एकेकाला एक एक मोहरा ते घेतच असतो आणि पैसे दिले तर मी तुम्हाला सोडणार, पैसे दिले नाही तर मी सोडणार नाही. आणि मग ते बसून राहिले दोघं पण, कोणतरी आपला भाविक येईल आणि तो भाविक येऊन आपल्याला काय करेल की तो आपल्याला पैसे देऊन पुन्हा व्यवस्था करेल. पण दिवसभर झाला तरी कोण भाविक आला नाही. मग शेवटी ते एका नावाड्याला खूप दया आली. तो म्हणतो की तुम्ही असं किती वेळ बसणार आहे, तुम्ही पैसे द्या आणि जावा की. तर गुरु म्हणतात माझ्याजवळ काही पैसे नाही. आता शिष्याची पाळी आली. मग शिष्य म्हणतो ठीक आहे, आता आपल्याला इथं जर बसायचं नसलं नाही तर हिंस्र पशु आहेत आणि रात्री आपल्याला ते काही पण त्रास देतील. तो म्हणतो माझ्याजवळ आहे मी देतो, मला सोडा. मग तिथनं परत सोडल्यानंतर आता पुढं काय झालं की सोडल्यानंतर तो म्हणतो की बघा म्हणतो आपल्याला सोडलं त्या नावाडीने. तर गुरु म्हणतात तू ते मोहरा ठेवून घेतल्या म्हणून सोडलं की तू दिल्या म्हणून सोडलं, दिल्या म्हणून सोडलं. म्हणजे तू जर ते ठेवूनच घेतलं असतं तर आपल्याला त्यांनी सोडलं नसतं. मग यातनं आपल्याला लक्षात काय घ्यायचंय की जितकं आम्ही हे गोळा करत राहतो तितकं आम्हाला अशांती आहे, आणि जितकं आम्ही आमच्या ज्ञानदर्शन स्वरूपाचं वैभव जाणतो तितकं आम्हाला शांती आहे. म्हणून आत्मा शब्द सांगतो इनर अंतरंगामध्ये आपली मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी आहे. आणि ही ज्ञानलक्ष्मी जाणली तर आपल्याला आता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि ही ज्ञानलक्ष्मी जाणली नाही तर आपल्याला आता पण दुःख आणि पुढं पण दुःखच आहे. मग तीन ईश्वर काय सांगितले, जडेश्वर म्हणजे जडाला आपलं स्वरूप समजतो, जडेश्वर झाला. ज्ञानाचं वैभव वैभव जाणलं तर ज्ञानेश्वर झाला. आणि विभावेश्वर विकारी भावांमध्ये मोठेपणा मानतो, माझ्यासारखा क्रोध करणारा मीच आहे किंवा माझ्यासारखे विभाव करणारा मीच आहे, अशा पद्धतीने विभावांना आपलं स्वरूप समजलो तर विभावेश्वर झालो. म्हणजे हे सगळं आपण काय करतोय की विकारी भावांमध्ये एकत्व करतो किंवा जडामध्ये एकत्व करतो, पण आत अनंत गुणांचं वैभव जाणलं तर आपल्याला ह्या बाहेरच्या जडाची गरज नाही, विकारी भाव करण्याची पण गरज नाही. म्हणून जितकं आतमध्ये आपण आपल्या ज्ञानामध्ये राहू लागलो तितकं आपल्याला आत्ता पण शांती, पुढं पण शांती. आणि ज्ञानामध्ये राहिलो नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. मग सकाळपासून काय काय केलं बघा, एक विचार सांगा की कुठला तरी एक विचार, काय विचार केला सकाळपासून? पूजा करायची. पूजा करायची म्हणजे काय, सगळं शुभच भेटणार, किंवा आपल्याला ध्यान केलं तरी शुद्ध भेटणार, जेवढं शांत राहणार तेवढं शुद्ध होईल. पण आपण विचार केला की आता आपल्याला नाश्ता करून जायचंय मंदिरात, मग नाश्ता कसा झाला होता? हा, आपल्या मनासारखा झाला होता का उगीचच खायचं म्हणून खाल्लं? तर त्याला ऐंशी प्रमाण पाहिजे की चार विकथा, चार कषाय, नंतर पाच इंद्रिय, निद्रा आणि स्नेह. चार विकथा कोणत्या? स्त्री कथा, भोजन कथा, राजकथा आणि चोर कथा. नंतर चार कषाय, क्रोध, मान, माया, लोभ. त्याच्यानंतर काय सांगितलं परत? पाच इंद्रिय, स्पर्शनेंद्रिय, रसनेंद्रिय, घ्राणेंद्रिय, चक्षुरेंद्रिय आणि कर्णेंद्रिय. स्पर्शनेंद्रिय, रसनेंद्रिय, घ्राणेंद्रिय, चक्षुरेंद्रिय आणि कर्णेंद्रिय, पाच इंद्रिय. आणि स्वतः स्वतःच्या आत्मस्वरूपाला जाणलं नाही, झोपला स्वतःमध्ये म्हणून निद्रा आहे, आणि पराशी अटॅच झाला म्हणून स्नेह. मग आता तो नाश्ता चांगला झाला नाही, मग चिडचिड करत खाल्लं तर तिथं आता काय काय घडवायचं? भोजन कथा झाली, म्हणजे आपल्याला ते खायचं जे आहे त्याचा विचार आला, भोजन कथा आला. त्याच्यानंतर हम्म ते चांगलं झालं नाही, चिडचिड करत खाल्लं तर क्रोध कशाय झाला. त्याच्यानंतर रसनेंद्रियाच्या वशंगत झाला आणि पराशी अटॅच म्हणून स्नेह झाला, स्वभावाला जाणलं नाही म्हणून निद्रा. म्हणजे एका विचारात आपण पाच पद्धतीने चुकत असतो. येताना कुठेतरी पोस्टर बघितलं, त्यातली ती स्त्री चांगली वाटली, काय नाही आपल्याला काही गरज नाही चांगली वाईट म्हणायची, परस्त्री विषय समाज. आणि तरी सुद्धा आपण विचार केला छान आहे, सुंदर आहे, आपण हा सिनेमा बघायला जाऊ असा विचार केला तरी सुद्धा त्यामध्ये काय काय दोष झाले? स्त्री कथा आला आपली, नंतर लोभ कषाय, नंतर चक्षुरेंद्रिय वशंगत आणि पराशी अटॅचा म्हणून स्नेह, आणि स्वतःच्या स्वरूपामध्ये झोपला म्हणून निद्रा. निद्रा म्हणजे असं झोपलो रात्रीचं तीच निद्रा असते असं नाही, चोवीस तास निद्रा चालू आहे. अनुभूती जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत चोवीस तास काय झाली निद्रा आहे. म्हणून हे सगळं काय चाललंय की आपण असे पाच पद्धतीने एका विचारामध्ये चुकत असतो आणि असं चुकल्यामुळेच आपल्याला काय होते, सगळी अशांती होते. मग हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आपण या सगळ्या दुर्दशेतनं काय होतो, सुटू शकतो. आणि हा मी चिदानंद जाणलं नाही तर चोवीस तास आपली काय चालली दुर्दशा. म्हणून भजनामध्ये काय म्हटलं, दीप सम दीप सम स्वपर प्रकाशी हो सदा, मात्र ज्ञाता द्रष्टा हो सदा, शांत शीतल शुद्ध निर्मल आत्मा, मैं सदा न्याय स्वभावी आत्मा, आत्मा हूँ आत्मा हूँ आत्मा. तर आत्मा हू आत्मा आहे. मग आत्मा हू आत्मा हू असं आपल्याला शिकावं लागतं पाठशाळेत. आणि साखरेला काय शिकावं लागतं का? साखर चुकून जरी भाजीत पडली तर ती तिचा गोड धर्म सोडत नाही. म्हणजे साखर कशी आहे, कुठेही जरी गेली तरी ती गोडीचा धर्म स्वतःचा सोडत नाही. पण आम्ही आमचा ज्ञान स्वभाव सोडून काय करतो, विकारी भाव. म्हणून दीपसम स्वपर प्रकाशी हो सदा, माझा आत्मा कसा दिव्यासारखा स्वपर प्रकाशी आहे, मात्र ज्ञाता और द्रष्टा हो सदा. मी फक्त जाणणार आणि पाहणारा आहे. शांत शीतल शुद्ध निर्मल आत्मा, शांत शीतल शुद्ध निर्मल, मल म्हणजे भावकर्माचा मल, द्रव्य कर्माचा मल आणि नो कर्माचा मल, ज्याच्यातून निर् म्हणजे निघून गेला त्याला म्हणायचं निर्मल. मग निर्मल शांत शीतल शुद्ध निर्मल आत्मा, आत्मा म्हणजे अंतरंगात मा म्हणजे माझी ज्ञानलक्ष्मी. मग असं मी माझ्या आतल्या ज्ञानलक्ष्मीला जाणलं तर मला बाहेरच्या जडाची गरज नाही. आणि मी जर बाहेरच्या जडामध्ये अडकलो तर मला काय आहे, आता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. मग प्रत्येक क्षणी मी माझा आतलं वैभव जाणायला शिकायचंय. म्हणून आत्मा हो आत्मा हे शिकतो म्हणजे सौभाग्य की दुर्भाग्य आहे? दुर्भाग्य आहे. म्हणजे आपण आत्मा असताना आपल्याला मी आत्मा असं शिकावं लागतंय, दुर्भाग्य आहे. मग त्या जसं साखरेला मी गोडे गोडे शिकावं लागत नाही अचेतन असून सुद्धा, पण आम्हाला हे शिकावं लागतं म्हणजे आमचं काय चाललंय, दुर्भाग्य चाललंय. म्हणून मी माझा ज्ञान दोष स्वभावी आहे ही जाणीव केली तर आम्ही मोक्ष मार्ग होतो. आणि त्याचा विषय काय सांगितलं आता, अभयवृत्तीचा विषय, शुद्ध नयात्मिका अनुभूती. समय सांगते कलशांमध्ये हा शब्द वापरलाय शुद्ध नयात्मिका. मग त्याचा अर्थ काय करतात की शुद्ध नयाचा विषय असं घेत नाहीये. म्हणून महाराजांनी काय सांगितलं, शुद्ध नयाने दाखवून दिलेला विषय फक्त असतो अखंड. आपास्मृती शुद्ध प्रमाणात्मक साधन काय आहे, जाणणारी पर्याय, म्हणजे विषय पण अखंड आहे, जाणणारी पर्याय पण अखंड आहे. पण तिथं आपण काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो, सम्यक दर्शनाला प्राप्त होतो आणि मोक्ष मार्गस्थ होतो. मग आनंद पाहिजे म्हणतोय, परंतु आपण आनंदाच्या विरुद्ध सगळे कृती करत असतो. बघा, खूप आपण पैसे मिळवले, पैसे खूप खाल्लो पिलो, मौज मजा केली, सगळं भोगामध्ये आपलं जीवन चाललं. पण हे सगळं करून सुद्धा हा मी चिदानंद एका सेकंदाचा दहावा पण सुद्धा जाणलं नाही तर सम्यक दर्शन झालं नाही, मोक्ष मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून तीन विचार सांगितले प्रवचन सारने, शुभ, अशुभ आणि शुद्ध. शुभ विचाराने काय होतं? पुण्यबंध होतो. अशुभ विचाराने पापबंध होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आपण काय होतो? अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. म्हणून मला आनंदी जगायचंय, आनंद सोडून मला या संसारात दुसरं काहीच नको. म्हणजे शुभ विचार तर आपण अनादिकालापासून केले, पुण्यबंध झाला. नंतर अशुभ विचार करून पापबंध झाला. पण हा मी चिदानंद म्हणून शुद्धोपयोगाला प्राप्त झालो तर आपल्याला शांती आहे. म्हणून प्रवचन सारमध्ये काय सांगितलं? शुद्धोपयोग एव शरणम. मग शुद्धोपयोगच शरण आहे. शुद्धोपयोगाचे दोन अर्थ होतात. प्रवचन समय सारखे एकशे एक्क्याऐंशी गाथेमध्ये काय सांगितलं? ओ गे ओ, उपयोगात उपयोग आहे, उपयोगात क्रोध नाही, क्रोधामध्ये क्रोध आहे, क्रोधात उपयोग नाही. तो उपयोग शब्दाचा खुलासा करताना जयसिंहाचार्यांनी काय केला? शुद्ध बुद्ध एक स्वभाव वाच्य उपयोग शब्दाने सांगितलं, म्हणजे त्रिकाली कारण परमात्मा सांगितला, ध्रुववान सांगितलं. मग असा जो ध्रुववान आहे तोच शुद्ध उपयोग शब्दाने काय केलं? संकेत केला. आणि अशा पद्धतीने शुद्ध उपयोग स्वरूप कारण परमात्मा जाणला तरच आम्ही काय होतो? मार्गस्थ होतो. म्हणून तिथं उपयोग शरण आहे हा शब्द अभिवृद्धीचा वाचक झाला. आणि आता शुद्ध उपयोग शरण आहे म्हणून शुद्ध उपयोगाची पर्याय घेतली तर ती पर्याय कशी आहे? प्रगट करण्या योग्य आहे. आणि तिला शरण म्हटलं तर ते उपचाराने प्रगट करण्यायोग्य शरण म्हटलं. म्हणून मला माझ्या कारण परमात्म्यालाच जाणायचे, कारण परमात्म्या सोडून मला दुसरा विषय नको. आज दुकानात बसलो, गिऱ्हाईक नाही, काय करतो विचार? एक विचार ते समोरच्या दुकानातच चाललेलं असेल, त्यांचा आपला धंदा एकच आहे. काय विचार येतो? तिकडे जाऊन आपल्याकडे या, म्हणजे काय बांधलं? अंतराय कर्म बांधले. आणि तेच विचार केला की मला हा रिकामा वेळ मिळालाय, मी माझ्या ज्ञान स्वरूपाला जाणलं, अनुभूती घेतली, ध्यान केलं. दुकानात सुद्धा ध्यान होतं ना, तर फक्त मंदिरात गेलो किंवा होतं. चोवीस तास कुठेही असलं तरी हा मी चिदानंद म्हणून जाणीव केली तर ध्यान सुरू झालं. मग तिथं दुकानात बसून सुद्धा आम्ही हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली तर आम्हाला काय झालं, खऱ्या आनंदाची प्राप्ती झाली. मग असं जर आपलं सम्यक ध्यान केलं तरच आम्ही मार्गस्थ होतो. सम्यक ध्यान केलं नाही तर आम्ही मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून आम्हाला सदैव काय करायचंय, माझा जाणणारा जीव आहे अशी जाणीव करायची. जसं आपल्याला बाहेरचे सगळे विचार येतात, आता आपल्या स्त्री आहे पुरुष आहे म्हणावं लागतं का, जाणीव होते. मग तसं मी ज्ञानमय आहे अशी जाणीव केली, जाणीव म्हणा, सेन्सेशन म्हणा, अनुभूती म्हणा, सगळे एकार्थ पाहिजे. आणि अशी जाणीव केली, ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय केला तर आपल्याला आत्ताच शांती. आणि ज्ञानाचा निर्णय केला नाही तर आपल्याला शांती नाही. तर ते मुंबईचे संत मेहता आहेत, त्यांना हे थोडं हे समज शुद्ध वगैरे, तर ते म्हणतात मला पुढे जायचं सांग. पुढे जायचं म्हणजे काय करायचं, दीक्षा कशी घ्यायची, कोणी कसं व्हायचं, म्हणजे ते सगळे विचार कुठं सुरू झाले, संयम साधायचे. पण म्हटलं तुम्ही आधी खूप अजून अभ्यास करा म्हटलं, कारण उगीच आपण घाईघाईने केली दीक्षा आणि ती जर टिकली नाही तर त्यात आपले परिणाम टिकले नाही तर सगळंच काय झालं, भ्रष्ट झालं. मग तिथं त्यांना काय सांगितलं की तुम्ही स्वतःला जाणण्याचा अभ्यास तर कराल, पण बाहेर सुद्धा आपल्याला जिनवाणीचा पण अभ्यास व्हायला पाहिजे. किती अनुयोग आहे, प्रथमानुयोग, कर्णानुयोग, चरणानुयोग आणि द्रव्य. आता अष्टसहस्रेचा सांगितलं. अष्टसहस्रेच्या प्रत्येक परिच्छेदामध्ये नित्य नित्य एक अनेक हे सगळं सांगितलं. म्हणजे काय झाले, आगम भाषेने निरीक्षण पद्धती केली आणि त्यातनं आपल्याला मग समेसाराधिकारी काय सांगतात, ध्रुववानच उपयोगी आहे. सात नंबर चार्ट म्हणजे अभिवृद्धीचा विषय ध्रुववानच उपयोगी आहे, बाकीचं उपयोगी नाही. मग हा झाला काय झाला, ध्रुववान विषय झाला. आणि ही झाली अध्यात्म भाषाने परीक्षण पद्धती. मग काय सांगितलं, उसामध्ये रस आहे, निश्चय ज्ञान आहे, चोयटी आहे, व्यवहार ज्ञान आहे, दोन्ही जाणलं आगम भाषेने निरीक्षण झालं आणि त्यातनं आम्हाला चोयटीच खाण्यायोग्य रस नाही, तर रसच खाण्यायोग्य चोयटी नाही. तिथं तर आपण चुकत नाही लौकिकामध्ये, तिथं रसच पाहिजे म्हणतो, चोयटी नाही. चोयटीचे पण पैसे दिले रसावेळेस तरी सुद्धा रसच उपयोगी आहे, चोयटी बिलकुल नाही. तसं मला माझ्या आत्म्याला जाणायचंय, माझ्या आत्म्यामध्ये माझ्या अनंत गुण आहे, हे झाला रस, चैतन्य रस, आणि त्यामध्ये हे सगळे गुणभेद, पर्याय भेद, विकारी भाव हे सगळं चोयटीप्रमाणे. मग त्या दोन्हींना जाणलं आता भाषा झाली आणि त्यातून मला माझा कारण परमात्मा भगवानच उपयोगी आहे. अध्यात्म भाषेने काय केलं, परीक्षण केलं आणि असं परीक्षण करून आपण अंतरंगामध्ये स्वतःला डोकावू लागलो तर आपल्याला आता पण शांती, पुढं पण शांती. आणि स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला आता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून आपल्याला मनुष्य जन्म अठ्ठेचाळीसच मिळतात, तर आपला हा अठ्ठेचाळीसावा असेल, लक्षात घ्या आता सगळेजण, की आपल्याला जर अठ्ठेचाळीसच मिळतात तर हा आपला अठ्ठेचाळीसावा असेल. आणि हा आपण कशात घालवला? संसार, मुलं बाळ, खायचं प्यायचं, मौज मजा करायची, भोगाची रुची करायची, यातच आपण घालवला तर आपण शहाणे की मूर्ख आहे? म्हणजे हळू म्हणतो मूर्ख बघा. म्हणजे आपण मूर्ख, ख म्हणजे इंद्रिय, इंद्रियात जो मुरला त्याला म्हणायचं मूर्ख. म्हणून मी माझ्या आत्मस्वरूपाला जाणलं पाहिजे. आत्मस्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. आणि असं आपण आपल्या चैतन्य स्वरूपाला, आत्मस्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला आता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि आत्मस्वरूपाला जाणलं नाही तर मला आता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून मी माझा कारण परमात्मा आहे. परद्रव्याच्या परकडाची मला गरजच नाही. आणि असं आत्मवैभव जाणलं तर आपल्याला शांती. पण आत्मा आत्मा शिकावं लागतंय, म्हणावं लागतंय, हे सुद्धा आपलं दुर्भाग्य आहे. आतमध्ये आहे त्या इस्टेटीला जाणलं तर शांती. मग जसं महाराज एक उदाहरण घेते, स्त्री आहे म्हणावं लागत नाही, जाणीव होते. पुरुष आहे म्हणावं लागत नाही, असं म्हणतो का पुरुष स्त्री म्हणावं लागत नाही, जाणीव होते. किंवा फरशी म्हणावं लागते का, जाणीव होते. किंवा भिंत म्हणावं लागत नाही, जाणीव होते. मग जसं मी ज्ञानमय अनंत गुणांच्या इस्टेटीने सहित आहे. आपल्याला इस्टेट म्हणलं की लगेच बाहेरचं काय आठवतंय? जमीन जुमला, पैसे अडके, हे आपल्याला सगळं इस्टेट वाटतंय. पण वास्तविक पाहता ती इस्टेट इस्टेट नाही. माझ्या अनंत गुणांचं वैभवच जे माझ्यामध्ये आहे तीच माझी इस्टेट आहे. आणि त्या इस्टेटीला मी आज जाणू लागलो तर मला आता पण शांती आहे, पुढं पण शांती. आणि आतली इस्टेट जाणलं नाही तर माझं सगळं जीवन काय चाललंय? वाया चाललंय. म्हणजे बघा, परीक्षण करायचंय. मी आतापर्यंत लहानपणापासून किती वय आहे आता आपलं? शरीराचं वय किती आहे? बोला की. एकोणचाळीस आहे. बाहुबली किती वय आहे? अं? शरीराचं सत्तावन्न. सत्तावन्न वर्ष आपली कशात गेली? आता जरासं आपण आपल्या जीवनाचं परीक्षण करायचं. मग सत्तावीस वर्ष माझे सगळे, सत्तावन्न वर्ष माझे सगळे काय केले? झोपायचं, खायचं, प्यायचं, मजा करायचं. आया गया, काय म्हणतो, आया गया खाया पिया ये सब संसार की माया. माया कसं म्हणायचं? मा या. मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी, या म्हणजे निघून जाते, त्याला म्हणायचं माया. मग आया गया खाया पिया सोया हे सगळं संसाराची काय झाली? माया आहे. आणि त्यातच माझे हे इतके वर्ष गेले. मग आता मी समजा आपल्या एक क्षणभर अगदी सेकंदाचा दहावा भाग हा मी चिदानंद म्हणून जाणीव केली. जाणीव करायला काय अवघड नाहीये, फक्त आपण निर्णय करत नाही. ज्ञान तर करतो आत्मा आहे वगैरे, पण मी जाणलेलं सत्यच आहे हा जर निर्णय केला, ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात झाला तर तिथं ते काय झालं, शुद्धोपयोग झाला, सम्यक दर्शन झालं, मोक्ष मार्ग झाला. आणि एका सेकंदाचा दहावा भाग, म्हणजे दहावा भाग म्हणजे कसा, तर महाराजजी नेहमी सांगायचे की भव्यामृत शतक मध्ये त्यांनी उदाहरण दिलंय की आरशावरनं उडदाचा दाणा घरमुळत खाली पडला, तो पडायला किती वेळ लागला, त्याला म्हणायचं छोटा अंतर्मुहूर्त. किंवा पेटलेल्या उदबत्तीचं वलय, असं वलय दिसायला किती वेळ लागतो, एक अंतर्मुहूर्त. आणि अशा पद्धतीने काय आहे की त्या छोट्या अंतर्मुहूर्तामध्ये काय केलं आपण की स्वतःला जाणलं तरी सुद्धा आपल्याला महान शांती मिळाली. आणि जर आपण स्वतःला जाणलं नाही तर आपण शांतीला प्राप्त होत नाही. म्हणून मला माझी शांती मिळवायची आहे. म्हणून धर्म कशासाठी करायचा आहे? धर्म खूप करायचा, पुण्य होतं, पैसे मिळवायचे, त्याच्यासाठी धर्म आहे का? तर धर्म करायचा आहे, धर्म इक्वल टू अतिप्रिय आनंदाने जगण्याची कला. आणि ते सोडून संसारातलं सगळं काय आहे? न कला, कला नसलेल्या नकला. म्हणून मी धर्म केला, वस्तू स्वभाव धर्म, वस्तूचा स्वभाव धर्म आहे. मग माझा स्वभाव काय? ज्ञान दर्शन, जाणणं आणि पाहणं. आणि असं आपण ज्ञानदर्शन स्वभाव आपण जाणू लागलो तर धर्म झाला. आणि ज्ञानदर्शन स्वभाव जाणला नाही तर आपल्या जीवनात धर्म होणार नाही. म्हणून नेहमी काय सांगितलं, चालताना मी चालणारा नाही जाणणार, लगेच जाणणार. खाताना खाणारा नाही जाणणार, लगेच जाणीव केली. बोलताना बोलणार नाही जाणणार, लगेच आज जाणीव केली. पण महाराजजींचं काय सांगितलं होतं, महाराज जे आहार घेता घेता सुद्धा इकडं प्रतिक्षिप्त क्रियेने ते आहार चावण्याचं काम चाललंय, पण त्यांचं लगेच आतमध्ये हा मी चिदानंद जाणीव चालली. जे दान देणारे आहेत ते सगळ्यांना लगेच लक्षात येतं की हे स्वतःच वेदन करतात. म्हणजे फक्त खाण्यातच त्यांचा उपयोग अडकलेला नाही, तर लगेच जाणीव. आपण काय म्हणतो खाताना काय म्हणतो, खाणार आहे जाणणार आहे.
का जाणणार आहे खाणारा नाही? आठवतं का मी खाणारा नाही जाणणारा आहे असं आठवलं तरी ते परोक्ष ज्ञान झालं. आणि तशी जाणीव केली तर प्रत्यक्ष ज्ञान झालं. आणि अशी जाणीव करू लागलो तर आपल्याला शांती आहे. मग शुद्धोपयोग शरण आहे काय सांगितलं? त्रिकाली ध्रुव स्वभाव शुद्ध उपयोगाने घेतला तो विषयावर वृत्तीचा तो शरण आहे म्हटलं विषयाच्या अपेक्षेने. आणि शुद्धोपयोग शरण आहे म्हणून पर्याय शुद्धोपयोगाची घेतली तर ती शुद्धोपयोगाची पर्याय जी प्रगट झाली ती उपचाराने काय आहे शरण म्हटली, प्रगट करण्यायोग्य. म्हणून आपल्या स्वतःच्याकडे लक्ष दिला तर शांती. म्हणून बाहेर काही घडलं तर कोणती शक्ती सांगितली? परिणामी परिणामकत्व शक्ती. ते ज्ञेय मी न्याय, परिणाम म्हणजे न्याय, परिणामक म्हणजे न्याय. हे सगळं बाहेरचं न्याय न्याय संबंधाने सहित आहे. खूप लोक आज पाहुणे आले बरं वाटत आणि अचानक निघून गेले दुःख वाटत. तर हे सुद्धा परिणामी परिणामकत्व शक्ती सांगते ते न्याय्य न्यायक आहे. मी त्यांच्यापासून कसं आहे अत्यंत भिन्न आहे. आणि असं जर भेदविज्ञान केलं तर आपल्याला आता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि भेदविज्ञान केलं नाही तर उपयोग नाही. म्हणून न्याय न्याय संबंध म्हणा, परिणामी परिणामकत्व शक्ती म्हणा, हे सगळं काय आहे एकार्थवाची आहे. म्हणून मी माझ्या न्याय स्वरूपाला जाणलं तर मी शांतीचं जीवन जगू शकतो. न्याय स्वरूपाला जाणलं नाही तर शांतीचं जीवन नाहीये. म्हणून दुकानात असो, घरात असो, स्वयंपाकघरात असो, स्वयंपाक करत असो, त्या सगळ्यामध्ये त्यापासून भिन्न जाणणार आहे. म्हणून रोटल्यांमध्ये काय झालं, लोई होती त्याचा भेद झाला, रोटलीचा उत्पाद झाला. दोन्हीमध्ये त्याचे परमाणू कॉन्स्टंट आहे, शाश्वत. तसं मी खोटे विचार केले ते भेद झाले, आत्म्याचा विचार केला उत्पाद झाला, आणि त्यामध्ये माझा कारण परमात्मा ज्ञानदर्शन स्वभावाला शाश्वत आहे. आणि असं शाश्वत स्वभावाला जाणलं तरच आपण मार्ग.